राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
संगमनेर तालुक्यातील साकूरच्या सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये महिलांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. लाडकी बहीण योजनेसाठी आधार कार्ड लिंक असणं फार महत्त्वाचं आहे आणि हे लिंक करण्यासाठी महिलांनी या बँकेत गर्दी केली. लाडक्या बहीण योजनेचा एक हप्ता महिलांच्या खात्यावर जमा झालाय. यामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. तर उर्वरित महिला देखील आपले फॉर्म भरून देत आहेत. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.